तर हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या न्यू चॅनलमध्ये, न्यू व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे ADJ vlogs. तर आज मित्रांनो, आज आहे संडे. आज आम्ही चाललो आहोत समोरच्या डोंगरावर. समोर खंडोबाचं मंदिर आहे आणि त्याच्या मागच्या डोंगरावर waterfall आहे. तर तुम्हाला मी तो डोंगर डोंगर सुद्धा दाखवतो. आमच्या घरातून तो डोंगर दिसतो, तर तो तुम्हाला तो तोही तुम्हाला दाखवतो डोंगर. तर खूप निसर्गरम्य असा डोंगर आहे, खूप हिरवागार असा डोंगर आहे. आणि बघा मग तुम्ही कसं तुम्हाला वाटतं. तर आज तुम्हाला व्लॉग आवडेल. तर आम्ही सगळे चाललो आहोत, अन्वी, शिवांश, मी, स्नेहल आणि आई. आम्ही आज चाललो आहोत समोरच्या डोंगरावर. आणि thank you so much for everyone to give give me the support and I completed my like hundred subscribers. आणि माझे शंभर सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि असंच सगळ्यांनी फटाफट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Thank you.
Good morning. आज आम्ही मस्तपैकी बनवली इडली, ब्रेकफास्टला चटणी आणि सांबर.
चला मग मित्रांनो, या नाश्ता करायला. आज केली आहे इडली नाश्त्याला, इडली सांबार चटणी. तर मी नाश्ता करत आहे. तर या तुम्ही पण नाश्ता करणार आहे. बघा, इडली सांबार चटणी केली आहे, हे बघा. मग या नाश्ता करायला सगळ्यांनी आणि मग आपण भेटूया. नाश्ता करून घेतो. नाश्ता करून झाल्यावर मग नाश्ता चालू आहे. नाश्ता करून झाल्यावर मग आपण डोंगरावर भेटूया. तर मित्रांनो, हा डोंगर आहे समोरचा, हा आमच्या घरातून दिसतो. आणि बघा कसा हिरवागार डोंगर आहे, खूप छान आहे. वरती गेल्यावर वातावरण पण खूप छान वाटतं आणि खालती व्ह्यू, वरतून खालचा व्ह्यू पण चांगला दिसतो, सगळं दिसतं लांब लांबपर्यंत. आणि इथे लोकंसुद्धा राहतात या डोंगरावर, घरं घरंसुद्धा आहेत. आणि बघा त्या साईडला जिथे माझं बोट आहे त्या साईडला खंडोबाचं मंदिर आहे त्या कोपऱ्यावर. आणि त्या या डोंगराच्या पाठच्या साईडला एक waterfall आहे, तिथे पण एक वेगळा डोंगर आहे, तिथे waterfall आहे. तर तोही मी आज तुम्हाला दाखवेन. तर बघा तुम्हाला कसा वाटतो. असा हा डोंगर आहे शेवटपर्यंत. तर बघा, असा आमच्या घरातून दिसतो तो.
चला मग मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत waterfall ला. मग भेट तिकडे भेटूया आपण. आता आम्ही निघतोय waterfall ला. चला हाय करा शिवांश, हाय. waterfall ला मिळूया, भेटूया आपण. बोल बोल अन्वी दीदी, कुठे चाललो आपण शिवांश? आले हॉटेलला, आले. ठीक आहे, चला मग आपण जाऊया आता waterfall ला. मग आपण तिथे काय काय मजा करतोय ते बघा आता. चला मग आम्ही चाललोय आता waterfall ला. रिक्षात बसलोय, रिक्षाने चाललोय waterfall ला. बघू शकतो हे बघा, हा इथून इथून आपल्याला जायचं आहे waterfall ला या रस्त्याने. चला मग तुम्हाला दाखवतो कसं जायचं. काय इकडून जायचं आहे मित्रांनो आपल्याला असं वरती. हे बघा, मुक्ताबाई हॉस्पिटलच्या इथून जायचं. मुक्ताबाई हॉस्पिटलच्या इथून
हे बघ हे बघ हे.
ते वरती जायचं. हे बघा, हे हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या इथून रस्ता जातो वरती.
तो तो काढा हे. तिथून गेल्यावर तो बाळा आहे ना, तो बाजू.
हा, इथून गेल्यावर सरळ सरळ जाऊ. बघा, इकडून असं वरती वरती आता जाणार आपण खंडोबा मंदिरला. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत खंडोबा मंदिरला जात आहोत. बघा, बघू शकता तुम्ही पाय पाठी हा रस्ता जातो खंडोबा मंदिरला. पण जायचं, चला लवकर लवकर, चला चला लवकर लवकर चला चला.
पाऊस एक तर नाही, पाणी जाणार, वाढणार.
अन्वी दीदी कुठे चालली आहे तू? डोंगरावर. <laughs> आई इकडे आहे कर. खंडोबा खंडोबा मंदिर.
मस्त आम्ही आलो आहे डोंगरावर खंडोबाच्या मंदिराकडे.
चला आम्ही चाललोय आता डोंगरावर. चला चला अन्वी दीदी
अन्वी आणि शिवाश मस्तपैकी चालतायत, एवढं चढण आहे तरी. बाबू हाय कर.
बाबू हाय.
ह्या आईची स्कूल आहे, तुम्हाला दिसते का रेड कलर? आणि हा आहे मस्त असा डोंगर. तो बाबू मस्तपैकी चालतायत. आपण चाललो आहोत खंडोबाच्या मंदिराकडे. आज आहे संडे. छान असा मस्तपैकी Ghatkopar चा व्ह्यू दिसतोय. हे आहे आपलं Ghatkopar. वातावरण एकदम थंडगार झालंय.
चाललोय.
हे आपल्या कडेपठारचं जय मल्हार आहे. चला बोला येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार. चला.
तो काढतोय आता, त्याला काढू दे, जाऊ दे, तुला.
ए नाही नाही, तुझ्या ह्याच्यात तू घे ना,
बघा इकडे स्माइल व्यवस्थित तुम्हाला.
हिच्या ह्याच्यात थोडे तू शॉर्ट्स घे ना.
चला आणू तू पण स्माइल. इकडे बघ बाबू,
ए, चल, पडशील, चल.
नानू इथे बघ.
कर आता व्हिडिओ कर.
करते ना, सांगू नको. व्ह्यू दिसतोय डोंगरावर कडेपठारच्या खंडोबाच्या मंदिरात.
हम्म.
हा आहे मस्त असा खालचा Ghatkopar वेस्टचा व्ह्यू.
बघ तिकडून हायवे पण दिसतो, खाडी खाडी पण दिसते,
मस्त खूप छान असं मस्त अशी खाडी दिसते आपल्याला.
हायवे पण दिसतोय. बघा ही पूर्ण खाडी आहे.
हम्म.
बघा ही पूर्ण खाडी आहे. मी हे बघा मित्रांनो, ही पूर्ण खाडी आहे, ही पूर्ण खाडी आहे, पूर्ण खाडी. तेव्हा प्लेन पण येतोय, एरोप्लेन पण येतोय बघा तिकडून. आणि इथे इथे आमचं घर आहे, या साईडला आमचं घर आहे खाली.
कुठे?
इथं आहे कुठेतरी घर, आता ते काही कळणार नाही.
<laughs>
तर या साईडला आमचं घर आहे आणि हे मंदिर आहे.
आकाश बघा किती मस्त दिसत आहे. हा चला मग या गण खंडोबा मंदिरात.
Just wait.
येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा ये कोट.
येळकोट सदानंदाचा येळकोट.
मस्तपैकी आम्ही आलोय खंडोबाच्या मंदिरात.
आज रविवारचं.
आपल्या कडे पठाराचे जय मल्हारांचे इथे मस्त असं डोंगरावर छान मंदिर बनवलं आहे.
तर तुम्ही बघू शकता व्ह्यू. हा व्ह्यू आहे डोंगराचा. एरोप्लेन पण जात आहे. बा कसा व्ह्यू आहे. इथे घरं सुद्धा आहेत. बघा हा डोंगर आहे. तर या वॉट या डोंगरावर waterfall आहे. तर आपल्याला या समोरच्या डोंगरावर जायचं आहे. त्या समोरच्या डोंगरावर आपल्याला जायचं आहे. त्या डोंगरावर आहे waterfall. त्या डोंगरावर आपल्याला waterfall ला जायचं आहे. तर चला मग जाऊया. मित्रांनो इथून waterfall ला जायला रस्ता आहे. हा रस्ता waterfall ला जातो, दिसतोय तुम्हाला. मी हात दाखवतो तो रस्ता जातो waterfall ला वरती. आणि इथे आहे फायर ब्रिगेड. फायर ब्रिगेडवरनं इथून इथून असा रस्ता आहे बघा, इथे रस्ता आहे. इथून आतमध्ये येऊन इथे फायर ब्रिगेडच्या इथून हा इथून असा हा रस्ता आहे. हे बघा इथून असा रस्ता जातो तो. हे बघा हा रस्त्याने वरती जाऊन waterfall भेटतो आपल्याला. मुक्ताबाई मुक्ताबाई हॉस्पिटलच्या रस्त्याने यायचं आणि मग पुढचा रस्ता आपल्याला हा भेटेल. मग इथून पुढे waterfall भेटेल आपल्याला. तर चला मग आपण जाऊ waterfall ला. आम्ही चाललोय आता waterfall ला समोरच्या डोंगरावर. हा रस्ता जातो waterfall ला. बघा सगळे किती किती पब्लिक आहे बघा पुढे. भरपूर जण जातात या waterfall ला. बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा कसा वाटतोय. त्या समोरच्या डोंगरावर waterfall आहे. चला चला पुढे.
हे बघा, आम्ही चाललोय आता waterfall ला. चला चला. हे बघा, आम्ही आता waterfall ला चाललोय या रस्त्याने. हा रस्ता जातो waterfall ला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, डोंगर आहे बघा. हे बघा. सगळे येत आहे. शिवांश पण चढतोय. शिवांश, चला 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 चल चल. बघा, शिवांश पण जातोय बघा. चला चला चला.
मस्त असा निसर्ग आणि ग्रीन ग्रीन झालंय सगळं. खूप छान वाटतंय, वातावरण एकदम थंडगार झालंय. असा छोटासा waterfall येते, इथे आपण आलोय. waterfall आहे, छोटासा waterfall आहे, आपण इकडे आलोय. मस्त मजा करतायत अन्वी, शिवांश. ए हाय करा, हाय हाय.
हे ब्लॉग मध्ये हाय करा, ब्लॉग मध्ये हाय करा बाबू.
अन्वी आणि शिवांश पण खूप छान असं एन्जॉय करतात.
स्टार्टिंग जरा शोधावं लागेल जरा.
हा हा वरती खूप मोठा waterfall आहे, पण आपल्यासोबत शिवांश आणि अन्वी आहेत, त्यामुळे आपण जास्त वरती नाही जाणार आहोत. आई मस्त एन्जॉय करते. शिवांशला पाणी जास्त नाही आवडत, रडतोय. नानू हाय से हाय. अजून वरती खूप छान असं पाणी पडतंय, पण आपण नाही जाणार आहोत कारण आपल्यासोबत शिवांश आणि अन्वी आहेत. हे बघा इकडे.
One two थांबा, वन टू थ्री स्टार्ट.
हो या काका या. हे काढे गौराचा हे काढ. चला मग waterfall ला चाललोय. हे आहे बघा, बघा चाललो waterfall ला. या या, चला चला. हे बघा आला waterfall आलेला आहे. हे बघा, तर हे बघा तुम्ही waterfall बघू शकता. हे बघा, तर हे बघा तुम्ही बघू शकता waterfall. हे बघा मित्रांनो waterfall ADJ vlog. नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. waterfall waterfall ला आलेलो आहे. हा आहे waterfall मित्रांनो, waterfall ADJ vlog. या सगळ्यांनी फिरायला. waterfall कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तू बघा पाटी, हे बघा, हे बघा. ए, वळा, वळा, ए!
तर गाईस bhatwadi चा आहे, तुम्ही नक्की या.
या सीझन मध्ये नक्कीच भेट द्या. पाऊस पण खूप पडतोय आणि नक्की या सगळ्यांनी.
नानू जो नाच कर नानू, नानू डान्स कर, नानू डान्स कर. इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
चला मग मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत waterfall करून. बघा शिवांश पण झोपलाय, सगळे थकले आहेत. आता घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो मी. चला बाय. हे बघ सगळे चालले आता, तो आम्ही पण जात आहे. चला मग घरी गेल्यावर भेटू आपण. Bye bye. बघा मित्रांनो, आता थांबलोय वडापाव घ्यायला. वडापाव घेतोय, तर वडापाव खाऊ मस्त गरम गरम भजी भजी आणि वडापाव खाऊ मस्त गरम गरम. चटणी टाका. घरी जाऊन वडापाव आणि भजी खाऊ मस्तपैकी. चला मग भेटू घरी. तो गरम गरम वडापाव खातो. तर भेटू आपण परत. माझा ब्लॉग पण एंडिंग करतो इथे. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि परत एकदा धन्यवाद सगळ्यांना सब चांगला सपोर्ट केल्याबद्दल. माझे सब शंभर सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आणि परत एकदा thank you सगळ्यांना, thank you so much. चला तर मग ओके बाय.